डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं राबवण्यात आलेल्या उपक्रमात अडीच हजार श्री सदस्यांनी रे नगरमध्ये पंधराशे झाडांचं वृक्षारोपण केलं.
कुंभारी येथील रे नगर परिसरात रविवारी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात तब्बल अडीच हजार श्री सदस्यांनी सद्गुरू प्रेरणेनं पंधराशे झाडांचं वृक्षारोपण केलं. यावेळी वड, पिंपळ, कडुलिंब, करंजा, चिंच आदी देशी झाडांचं वृक्षारोपण करून रोपांना व्यवस्थित बंदिस्त कुंपण घालण्यात आलं. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील रेवदंडा येथील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या स्मृतिदिनानिमित्त या उपक्रमाचं आयोजन सोलापुरातील श्री समर्थ बैठकीतील सदस्यांनी केलं होतं. प्रतिष्ठानचे मार्गदर्शक डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी आठ वाजता श्री समर्थ बैठकीतील श्री सदस्यांनी वृक्षारोपणाला सुरुवात केली. रेनगरमधील एकूण नऊ मार्गांवर आणि कुंभारी ते दोड्डी महामार्गाच्या एका बाजूनं यावेळी वृक्षारोपण करण्यात आलं. वृक्षारोपण केल्यानंतर रोपांचं व्यवस्थित संवर्धन व्हावं यासाठी बांबूच्या सहाय्यानं रोपाला सुरक्षित बंदिस्त असं कुंपण घालण्यात आलं. यासाठी सुमारे दोन हजार बांबू, पंचवीस कापडी बंडल वापरण्यात आले. रोपांना पाणी घालण्यासाठी तीन टँकरची व्यवस्था करण्यात आली होती. या उपक्रमात बाळे, बोरामणी, मुळेगाव, सलगरवस्ती, होटगी स्टेशन, सावंतवाडी, शिंगोली, आकाशवाणी केंद्र सोलापूर, देगाव, रातंजन, मोहोळ, कौठाळी, यावली, पाकणी, बिटले, अर्जुनसोंड, मसले चौधरी, अभिमानश्री, नरोटेवाडी, तळेहिप्परगा, कुचननगर, मंद्रुप, दोंदेनगर, म्हाडा कॉलनी, वडाळा, घरकुल येथील श्री समर्थ बैठकीतील श्री सदस्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत वृक्षारोपण केलं. या उपक्रमाचं रेनगरमधील रहिवाशांनी आणि कुंभारी ग्रामस्थांनी कौतुक केलं. या कार्यक्रमाला रेनगरचे संस्थापक तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर हेही उपस्थित होते. त्यांनी प्रतिष्ठानच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले.
तुमच्या प्रतिष्ठानच्या वतीने जगामध्ये अशा पद्धतीचे आरोग्य शिबिर तुमचे होतात, वृक्षारोपणचे शिबिर असे होतात की याला तोड नाही. आणि त्यांनी सांगितलं, या सगळ्या पाठीमागं याच्या बुडाशी मानवता आहे, बाकी काही नाही.
हिंदू नाही, मुसलमान नाही, ख्रिश्चन नाही, दलित नाही, आदिवासी नाही, काय नाही आहे, फक्त मानवता. आणि ही मानवता प्रत्येकाच्या रक्तात निर्माण व्हावं हेच प्रतिष्ठानचं कार्य करतं.
दरम्यान याबाबत अधिक माहिती ॲडव्होकेट उमेश भोजने यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
नगर कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं वृक्ष लागवड व संगोपनाचं काम पार पाडलं जात आहे. या ठिकाणी पंधराशे साठ देशी वृक्षांची लागवड आपण प्रतिष्ठानच्या मार्फत करत आहोत. डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास एकवीसशे चाळीस श्री सदस्यांनी यात सहभाग नोंदवलेला आहे. यामध्ये कडुनिंब, चिंच, करंजा, वड, पिंपळ, पिंपरण इत्यादी देशी वृक्षांची आपण लागवड करत आहोत. या लागवडीसाठीचे सर्व वृक्ष, त्यासाठी कुंपणासाठी आवश्यक असणारे बांबू, कपडा, नंतरच्या पाण्याची व्यवस्था, खतं इत्यादी सर्व प्रतिष्ठानमार्फत करण्यात आलेली आहे. रेनगरच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांचं या कामासाठी खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे. सर्व व्यवस्था त्यांनी उपलब्ध करून देत आहेत आवश्यक त्या, त्यामुळं प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचाही आभार आम्ही व्यक्त करतो आणि या कार्यात आज सहभागी झालेल्या सर्व श्री सदस्यांचं मी पुनश्च आभार मानतो.
डॉक्टर पोपट माळी यांनीही वृक्षारोपणासंदर्भात माहिती दिली.
अतिशय चांगल्या पद्धतीनं ही झाडं भविष्यात वाढली जातील आणि इथलं वातावरण चांगलं ठेवलं जाईल. तर वातावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण आवश्यक आहे आणि त्याचबरोबर पुनर्भरण आवश्यक आहे. तर रस्त्यावरचं पाणी इतरत्र कुठे न जाता ह्याच झाडाला जावं अशा पद्धतीनं याच झाडाचं संवर्धन पाण्या पावसाच्या पाण्यापासून व्हावं, हे रोड वॉटर हार्वेस्टिंग हा नव नवीन संकल्पही आपण इथं राबवतोय. आणि जास्तीत जास्त निसर्गाचं तर याला सपोर्ट राहीलच, त्याचबरोबर ज्यावेळेस पाण्याची आवश्यकता होईल तर त्याचंही नियोजन झालेलं आहे. तर वृक्षारोपण आणि त्याचं संवर्धन या दोन्ही गोष्टी या ठिकाणी साध्य करून वातावरणाचा समतोल कायमस्वरूपी कसा राखला जाईल हे उद्दिष्ट या ठिकाणी साध्य केलेलं आहे.
या प्रसंगी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे श्री सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.